प्रभाग क्रमांक पंधराचे व उबाठा गटाचे इच्छुक उमेदवार सगुणा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश गांगुर्डे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी माजी आमदार वसंतराव गीते, नानासाहेब शिलेदार, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, मसूदभाई जिलानी, सुफीभाई जीन, गौतमजी भालेराव, राजेशभाऊ टेकेकर, P D Kale, Jairam Wagh, P K Gaikwad, Milind Sajgure, Ashok Joshi, Gajubhai Ghodke, Latatai Wagh, पाटीलताई, सुरेखा वाघ, दिनकर दानी, बाळासाहेब सोनवणे आदींसह राजकीय, सामाजिक, क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. मखमलाबाद रोडवरील हनुमानवाडीजवळ शिंदे मळ्यात वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात आज पहाटे बिबट्या जेरबंद झाला. या परिसरात बिबट्या असल्याची तक्रार पंधरा नोव्हेंबर रोजी वनविभागाकडे आल्यानंतर या परिसरामध्ये पिंजरा लावण्यात आला होता. या पिंजऱ्यामध्ये आज हा बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळाल्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जाऊन बिबट्याला ताब्यात घेऊन पुढील प्राथमिक तपासणी व कारवाईसाठी वन्य प्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना केले. एन के न्यूजसाठी अस्मिता खैरनार, नाशिक.